पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे डोणगाव ते तुळजापूर राम रस्त्याचं काम केलं आहे. सदर रस्त्याचं काम आरबी कन्स्ट्रक्शन यांनी केलं. सदर कन्स्ट्रक्शन ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे रोड लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पावसाचा पाण्याचा निचरा होत नाही, परिणामी शेतात पाणी साचलंय. सदर पाण्याचा योग्य विल्हेवाट न लावल्यास एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा यावेळी येथील शेतकरी रवी अशोक गाभुड यांनी लेखी निवेदनाद्वारे दिलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मागील वर्षी तुळजापूर डोणगाव रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. सदर कामांमध्ये ठेकेदारानं काही ठिकाणी हलगर्जीपणा केल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचत आहे. पावसाळ्यामध्ये शेतात रस्त्यावर जमा होणाऱ्या पाण्याचा योग्य विल्हेवाट लावली नाही. विहामांडवा परिसरात मागील आठवड्यापासून मुसळधार पावसानं शेतकऱ्यांची झोडपले आहेत. शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. मुसळधार पावसामुळे शेतामध्ये तळे साचले, तोंडाशी आलेलं पीक वायाला गेलं. त्यामध्येच ठेकेदाराच्या चुकीची चुकीमुळे शेतात पाणी साचलं. तरी पण सदर सर्व समस्यांचं संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, नसता जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर एकोणतीस सप्टेंबर रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेतकरी रवी अशोक गाभुड यांनी लेखी निवेदनाद्वारे संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलाय. पुढील होणाऱ्या घटनेस ठेकेदार जबाबदार राहणार असंही त्यांनी आपल्या निवेदनात नमूद केलंय. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.
पासून खूप मुसळधार पाऊस या मांड्यात इथे चालू झालेला आहे. तर बापू रोडचं उद्घा नरके पाटलाचं वाढदिवसाच्या निमित्त अ, जिल्हा परिषद शाळेत आले, त्या टायमाला आम्ही त्या रोडच्या उद्घाटना टायमाला बापूला निवेदन दिलं होतं का ह्या नाल्याचं काम त्यांनी केलं, पण चेंबर बांधल्या नाही मुळं पाऊस मुसळधार झाल्यामुळं आमच्या शेतात फार गावातलं पाणी येऊन आमच्या फार शेताची नुकसान झाली. तरी याच्याकडे आम्ही ठेकेदाराचा नंबर घेतला तर ठेकेदार आम्हाला नुसतं येऊ येऊची लालच दाखवतो, तो काही अजून गावात आला नाही. आणि पावसाने यमांडवा इथं अति अति भयानक पाऊस झाल्यामुळं आमच्या शेताचं फार नुकसान झालं. आम्हाला याची भरपाई द्यावा, बापून बी याच्याकडे लक्ष घालावं. नाही कोणी लक्ष घातलं तर आम्हाला याच्या विरोधात कारवाई करण्यात आंदोलन करावं लागेल. हो, जर यांनी दोन दिवसाच्या आत हे निर्णय नाही घेतला तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देणार.
उडी मारू नको, उडी मारू नको आता.